1. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळणे अनिवार्य मानले जाते. 2. महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय किमान 108 वेळा जप करावा. 3. शिवलिंगाजवळ देशी तुपाचा दिवा लावा. पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. 4. महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये छोटे शिवलिंग आणावे. पूजा केल्यानंतर त्याची प्रतिष्ठापना करावी. 5. शिवरात्रीला हनुमान चालिसाचे पठण करणे देखील खूप शुभ आहे. 6. महाशिवरात्रीला मांसाहार आणि मद्य सेवन करू नये. 7. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांना कमळ आणि केतकीची फुले अर्पण करू नका. 8. या दिवशी शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. 9. महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळी भगवान भोलेनाथांना तुळशीची डाळ अर्पण करू नये. 10. चुकूनही शिवलिंगावर शंखाने जल अर्पण करू नये. 11. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करावे. 12. त्यानंतर भगवान भोलेनाथांना भांग, धतुरा आणि बेलपत्र अर्पण करा. 13. या दिवशी मांस आणि मद्य सेवन टाळावे. 14. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दूध आणि दही अर्पण करावे. 15. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंत्रांचा जप करावा. महाशिवरात्री व्रताचे फायदे. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने साधकाला धन, वैभव आणि कीर्ती प्राप्त होते. जर मुलीच्या लग्नाला उशीर होत असेल तर हे व्रत पाळल्याने तिचे लग्न लवकर होण्याची शक्यता वाढते. विवाहित महिलांसाठीही महाशिवरात्रीचे व्रत खूप फायदेशीर आहे. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.